सत्तावन्न. कोणची छप्पन आहे नस आहे ना. श्रीकृष्ण अर्जुन संवाद नागरी बोली विशद सांगोनी जाऊ प्रबंध ओवीचा. असा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा संवाद नागरी बोली विशद. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात नागरी म्हणजे अलंकारिक भाषेमध्ये आम्ही तुम्हाला सांगू. तो संवाद जो झाला ना त्याच्यामध्ये दोन तीन प्रकार पडतात. एक भगवान श्रीकृष्ण अर्जुन, दुसरा संजय आणि धृतराष्ट्र, आणि तिसरं ज्ञानेश्वर महाराज आणि हे सगळे लोक. असा संवाद आम्ही तुम्हाला काय करू सांगू. दावणी गाव प्रबंध झाला म्हणतात. सगळे ओवी या वृत्तामध्ये आहे. नुसतेची शांती कथा आणि जेलकीर व्यापदा शृंगाराची माता पाय ठेवी. नवरस आहे ना, त्याच्यामध्ये हास्य विभत्स्य असे जे नवरस आहे त्याच्यामध्ये शांत रस आहे. नवरस भरवीचा करू असं म्हटलं आहे. साहित्यामध्ये काय असलं पाहिजे? रस असला पाहिजे. निरस काय साहित्य काय उपयोगाचं? मग त्याच्यामध्ये करुण वगैरे असं जसं त्याचा तो वक्तासुद्धा तसा असावा लागत असतो आहे ना. त्यामध्ये ज्ञानेश्वर सगळ्यामध्ये शांतरस हा सर्वात श्रेष्ठ आहे. शांतरस म्हणजे ज्ञान, त्याला शांतरस असं म्हणत असतात. म्हणून हे जे संतांचं वाङ्मय आहे सगळ्या अलंकाराने आणि रसाने परिपूर्ण आहे. नवरस भरवी आहे ना. आपण जिलबी आहे नुसती तळली वाढली तर जिलबी तळली काय केली म्हणजे रस आहे का त्याच्यात? मग कशात बुडवावे लागते? पाकात. मग तेव्हा कुठं ते काय ते शोभा येत असे. नाही तर आपले नुसतेच खवा टाकला गोळ्या केल्या त्याचा गुलाबजाम होईल का? म्हणजे कशात बुडवावं लागतात? पाकामध्ये. मग रसयुक्त म्हणतात त्याला आहे ना. रसभर नाही नुसताच आप एखादा संत्री आहे, मोसंबी आहे, आंबा आहे, टरफलाला किंमत असते का रसाला किंमत असते? त्याच्यात रस भरीत असावा लागतो. जेवणही सुद्धा कसं असावं लागतं रसभरीत. नाहीतर आपलं इकडे शिळी भाकरी आणि तिकडे चट कटणी चटणीचा गोळा तर काय दाऊ वेल्हाळ देशे नव्हे साहित्याचे उजवी अमृताचे चुकी ठेवी गोडच म्हणे. ज्ञानेश्वराज महाराज म्हणतात, आम्ही मराठी भाषेमध्ये तुम्हाला सांगू, जे काही साहित्य म्हणून आहे, एक परीक्षा असते वा साहित्याचार्य असं म्हणतात. बरेचसे लोक ते ह्याच्यामध्ये असणारे लोक कादंबरीकार लोक असतात ना, असे वाङ्मयात भर टाकणारे. अलीकडे ते कादंबरी सुद्धा आता वेगळ्याच निघालेले आहे, जे लोकांना आवडेल तेच माल पुरवत असतात अलीकडे, बरं का. तेव्हा कशा करता हे सांगितलं म्हणून नाही आपले दृष्टांत म्हणजे साहित्याचे ओझ आहे, साहित्य म्हणून आहे, त्याच्यामध्ये बरेच दोन चार परीक्षा असतात, त्याला साहित्याचार्य असं म्हणतात. साहित्याचे ओझावे, त्याच्यात सगळं अलंकारिक भाषेमध्ये सगळं साहित्य असते आणि त्याच्यामध्ये कोंडाच पलाव असावा लागत असतो. अमृताचे चुकी ठेवी असं साहित्य त्याला म्हणतात. एकदा हातामध्ये पुस्तक घेतल्यानंतर पूर्ण वाचल्याशिवाय तो काय करीत नाही, इतकी त्याला जिज्ञासा निर्माण होते, बरं का. त्याला म्हणतात म्हणत असतात काय अमृताचे चुकी ठेवी, नाही का. त्याला विचारलं की म्हटलं चला की जेवायला पकवानाचं जेवण तुम्ही इतकं वाचू द्या मला, इतकं वाचू द्या. त्याच्यामध्ये गोड गोडच म्हणा. त्याप्रमाणे इथं या ठिकाणी समजावून सांगतात, गोडचपणे वे बोल वेल्लाळवती गुणे चंद्रासी गे उमाने रसरंगे बोलवणे लाल. आमच्या आणि या ओवी प्रबंधामध्ये चंद्रासी गे उमाने, चंद्र हा शीतलतेच्या बाबतीमध्ये आणखी ज्याची प्रसिद्ध आहे, चंद्रासी गे उमाने, उमाने म्हणजे त्याच्याशी चढावड सुद्धा करतात. आणि रसरंगी भुलवणे नाद गोपी, ज्याच्यामध्ये एक नाद ब्रह्म ज्याला म्हणत असतात त्याला, त्या नाद ब्रह्मामध्ये नाना प्रकारची वाद्य असतात. त्या वाद्याच माणसाला मंत्र वाजवणारा तसा असावा लागत असतो. तो झकीर हुसेन होता काय बोल काढायचा, काय माणसाला डोलवायचं बघा तो. नाही तर मग एखादा पखवाज आला तर इकडून थाप मारतो तिकडून, आणि ते जोरात जोरात थाप मारतो पुढेच फुटून. त्याला रस यावा लागतो, काय यावं लागतं त्याच्यात जर हे नसेल काय देवा आमचे सगळे कडक आहे.
नाही का? तरुणपणा गेला की पुन्हा काय होत नाही. जवळ सकळ नाथ चालावया पाय, त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. म्हणजे मग म्हातारपणात ते काय असतो, आनंद असतो. नाही तर मग आता ऐंशी नव्वद वर्षाचं वय झालं म्हणलं आता गीता सातशे श्लोक तोंड पाठ करायचे, आता काय पाठ करायचे नाही का? ज्यावेळेला समय होता त्यावेळेला संस्थेमध्ये आला, नाव दिलं आणि दोनच महिने राहिला, योग गेला तर पुन्हा परतच आला नाही. जाऊ दे, दृष्टांत आपला संपला की. रसरंगी फुलं नाही का, गायनाचं गायन म्हणा किंवा याच्यामध्ये मंत्रमुग्ध करून लोक काय करतात मग ते गाय गायनामध्ये नाना प्रकारचे रस असतात. म्हणून ते राग रागिणी वगैरे आदी करून तुमचे ते तुम्हाला आपण त्याच्यातले रसिक नाही. पुण्याला फेस्टिवल असतो, त्याच्यामध्ये मोठे जागतिक कीर्तीचे कलाकार गायनकार बरं का, त्यांची बिदागिरी न ऐकणे सम तुम्ही बरं आहे, मी न सांगणं बरं आहे. म्हणजे रेट ठरलेले असते बा, काय ठरलेले असं ते काय वारकरी कीर्तन आहे का? ते गेले ते त्याच्यातले मुख्य भीमसेन जोशी त्यांचे तीर्थ विठ्ठल इंद्रायणी काठी देवाची लागली समाधी. आपल्या आपल्या गायनामध्ये समाधी लागते. काय काय त्या त्याच गायनामुळे त्यांना भारतरत्न पदवी मिळाली. कोणती? असं आहे. खेचराच्या मनानं आणि सात्विकाचा बाणा. एक खेचर म्हणून एक आणि योनी आहे बघा, बरं का. अतृप्त लोक जे असतात ना ते मेल्यानंतर त्या योनीत जातात आणि आकाशातच फिरतात, म्हणजे त्याला खेचर असं म्हणतात. आणि सात्विकाचा पणा अशाही देखील माणसाच्या ठिकाणी मी सत्वगुण उत्पन्न करील आणि श्रवणासवे सुमना समाधी जोडे. आमचं हे ऐकता नंतर म्हणजे त्याचं निधिध्यासन केल्यानंतर समाधी लागेल, यात काय मोठं आहे. मग श्रवणामध्ये सुद्धा काय लागेल? समाधी लागेल. तैसा वाग्विलास विस्तार गीतार्थीशी विश्वभरू आणि आनंदाचे आभार मांडू जगा. त्याप्रमाणे आम्ही वाग्विलास विस्तार आमच्या वाणीच्या द्वारा आणखी असे काही भव्याच्या प्रबंध लिहू. गीतार्थीशी विश्वभरू नाही का, गीतेमध्ये असलेल्या ज्या अर्थाच्या द्वारा शब्द जरी असले, शब्द लहान जरी असले, तत्वमसी महावाक्य आहे. दिसायला तीनच शब्द आहे त्याच्यामध्ये, पण जीवाला जीवनात ठेवताना काय करून टाकते? प्रज्ञानम ब्रह्म, दोनच शब्द आहे बघा. येणे एक चार महावाक्यावर ते एक प्रकरण लिहिलं आहे विद्यारण्याने. असं याच्यामध्ये दिसायला शब्द थोडे आहे, पण अर्थाने सगळं विश्वभरण करून टाकत असते. आणि आनंदाच्या आवारू मांडू जगा म्हणलं बा सगळा अंधकार घालून जसा सूर्य सर्व प्रकाशमय करून टाकत असतो, त्याप्रमाणे दुःख नाहीसं करून जिकडे तिकडे जिकडे तिकडे कशाची तुम्हाला प्राप्ती होईल? आनंदाची. आनंदाचे आवार मांडू फिटो विवेकाची पाणी लोकांना मनाजिने. कान म्हणा मना म्हणा यांची सार्थकता केव्हा आहे? जर त्याच्यामध्ये नाही का भगवत भजन ऐकायला मिळत नसेल, चिंतन ऐकायला मिळत नसेल, भागवत म्हणा गीता म्हणा वगैरे आदी करून मग कान असून काय ऐकले? घे घे माझी वाचन, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. अलीकडे काय आहे, देवाचं भजन ऐकायला मिळत नाही, गुण ऐकत नाही. आणि एका ठिकाणी उभं राहिलं म्हणजे काही नाही, मंगल अष्टकाच्या गोष्टी नाही तर मग शिव्या, हा पक्ष असा आहे आणि तो पक्ष तसा आहे, याने कुठे सा समाधान होते का? हो, काना म्हणा जे काना कान हे भगवत श्रवणाने तृप्त होत असतात, मनाला मनपणासुद्धा प्राप्त होतो. आणि देखे आवडे जे खाणे, कोणत्या विद्येची? ब्रह्म. सर्वांमध्ये श्रेष्ठ विद्या कोणती आहे? नाही का अध्यात्मज्ञान नित्यत्वम तत्वज्ञान. मग या ब्रह्मविद्येला एवढं महत्त्व येण्याचं का? जीवाला जीवनात ठेवताना ब्रह्मरूप असं गरीबाला गरीब ठेवत नाही, ब्रह्मदेव करून टाकत आहे का? त्याच्यामध्ये एक सामर्थ्य असते बघा, म्हणून त्याला ब्रह्मविद्या असं म्हणत असतात. तुमच्या लग्नामध्ये नाही का बाई गरिबाची जरी मुलगी असली पण राजाच्या राजपुत्राला जर पडली असेल मग तेवढ्यावर काम मागत असते का? मधला पडदा असतो काय असतो? आणि ते बरोबर ब्राह्मण लोक लोक मंगल अष्टक म्हणत असतात. तर पडगाव बा बाजूला होता बरोबर, आणि ती बायको दुर्बळाची कांता
समर्थाने केले
लगेच राणी होते. किती वेळात राणी होत असते.
क्षणार्धात.
कधी कधी बोलतच काय होत असते का बरं का, ती जोडी चुकली तर काय विचारूच नको. एक जण म्हणायला लागला ना बरं का, लग्न लागल्यानंतर म्हणतो मला मुलगी पसंत नाही. काय म्हणतो? मला काय नाही पसंत नाही.
मुलगी पसंत.
म्हणलं का तो आंधळा होता का?
आता जे झालं ते एकदा जीवत्वदशा नष्ट झाली म्हणजे पुन्हा जीवदशा प्राप्त होत नाही. साखरेचा मागवता बुद्धिमंतपणे करता उष्ण पंड सुद्धा एकदा साखर झाल्यानंतर ऊस होत असते. एकदा ब्रह्मभावाला प्राप्त झाल्यानंतर पुन्हा जीवदशा संपली. आठव्या अध्यायामध्ये गीतेचा विषय आहे. म्हणून देखो आवडे ते खान म्हटलेलं आहे ब्रह्मविद्येचे. दिसो परत डोळा पाव सुखाचा सोहळा अधिको महाबोध सुकाळा माझी. परतत्व म्हणजे अंतिम सत्व, त्याला परतत्व असं म्हणत असतात. पाव सुखाचा सोहळा ज्याच्या युगाने आणखी जिकडे तिकडे आणि सुखाशिवाय अवघाई अनेक अवघाची संसार सुखाचा आनंद भरीन महाबोध सुकाळा माझी विश्व, ज्याला बोध येणे बोधे आम्ही असो आणि करू हे निर्मळ. असं जोग महाराज अभंग घेऊन याच्यावर कीर्तन करायचे. येणे बोधे आम्ही करू हे निर्मळ. बाबासाहेब जोग महाराजांच्या सप्तामध्ये याच्यावर ते महाबोध म्हणजे ब्रह्मबोध, कोणता बोध असं आहे. बुद्धिबोध अशोक आहे, बुद्धी आहे पण तिच्या ठिकाणी काय नाही, बोध नाही. पाकिट आहे पण काय नाही, पैसे नाही. नुसतं नुसतं पाकिटाचा काय काय चोर काय करतो तो पाकिट जर चोरून नेल्यानंतर पैसे काढून घेतो आणि पाकिट फेकून देतो. तो हुशार असतो, चाणाक्ष असतो तो. किती म्हणला भाऊ पाणी पाकिट चांगलं आहे, त्याला किंमत आहे का, त्याच्यामध्ये असलेल्या पैशाला किंमत आहे. एक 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 दृष्टांत. हे निपजेल आगवे असे बोलिले दिवे बरवे, ज्या अधिष्ठेला असे परमदैवेचे निवृत्ती. म्हणलं हे आम्ही तुम्हाला करून दाखवणार, आपण तुम्ही कोणाच्या बळावर ते करणार आहे नाही का? एवढी मोठी बिल्डिंग बांधायची, अमकं करायचं आहे, पाचशे हजार विद्यार्थी तिथं राहिले पाहिजे, पण कोणाच्या बळावर ते? मग राजाश्रय म्हणा. नाही तर किती, नाही तर पाहिजे येऊन जाऊन काय पैसा किती झाला, फारच झाला तर पाचशे रुपये, नाही तर पाच हजार, याच्या पाच कोटी देऊ शकतो. त्याला राजाश्रय म्हणतात. काय म्हणतात? राजाच्या मनात आल्यानंतर मग काय प्रश्न आहे नाही का? जो जोग महाराजांची काय अधिष्ठिला असे परमदेवी निवृत्ती मी. मला कोणाचा हे आहे म्हणलं ते कोणाच्या इथं येत एक असे आधारून तेनेची बोले मी
सद्गुरू.
आम्हाला आधार आहे कुत्र जाऊ दृष्टांत. मनुष्य जो काहीतरी कोणाच्या साह्याशिवाय असं आहे ना कोणती प्रतिज्ञा करू शकत, मग कोणाचं तरी काय पाहिजे, मग कोणाचं साह्य आहे?
नाही. आदिश.
माझ्या प्रदाई सद्गुरू जेणे सद्गुरू सारिका आणि तराचा लेखा.
तारला संसार. असता पाठी राखा. कोण कधी.
म्हणून अक्षरी सुभेदी उपमा उपमा श्लोक कोंदा कोंदी झाडा देन प्रतिपदे ग्रंथादेशी. म्हणून अक्षरी सुभेदी उपमा श्लेष कोंदा कोंदी. आमच्या या वाङ्मयामध्ये भरपूर तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. मग काय त्याच्यामध्ये उपमा, दृष्टांत, नाना प्रकारचे अलंकार, त्याचप्रमाणे रस किती जण एखाद्या गाडी गाडीमध्ये आता नाही का तुमच्या कुंभाला लोक जाऊन आले, त्या गाडीतल्या डब्याच्या लोकांनी दारच उघडलं नाही बा. त्यांना विचारलं, म्हणलं दागा उघडलं, आत इतकी माणसं भरलेली आहे, बाहेर बाहेरचे घेण्याकरता काय नाही. मूर्ख लोक इतके आहेत, दार उघडत नाही म्हणून दगड मारले बा. जो कालच्या पेपर काय मारले का उघ दार का उघडत? अरे पण जागा माणसं बसायला जागा तर पाहिजे. त्याला माझं उपमा कोणता कोणते आणि झाडा देणे प्रतिपदे ग्रंथादेशे. आम्ही तुम्हाला हा सगळा झाडा काय करणार आहोत, देणार आहोत. चांगले श्लोक आहे, प्रतिज्ञा केलेली आहे. थोडं ते कीर्तन आहे. नमस्त्री.